नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आपण बोलणार आहोत जेव्हा जवळची व्यक्ती तुम्हाला त्रास देते तेव्हा तुम्ही नेमकं काय करायला हवं. चला तर मग सुरू करूयात. कधी कधी आपल्या जीवनात असं होतं की आपल्याला सर्वात जवळच्या व्यक्तीकडूनच त्रास होतो. अशा वेळी आपण काय करावं हे समजत नाही. पण काळजी करू नका, मी तुमच्यासाठी काही सोप्या टिप्स आणल्या आहेत ज्यामुळे तुम्हाला या परिस्थितीचा सामना करायला मदत होईल. शांत राहा आणि विचार करा. जेव्हा कोणी आपल्याला त्रास देतं तेव्हा पहिली गोष्ट म्हणजे शांत राहा. ताबडतोब प्रतिक्रिया देण्याऐवजी एक मिनिट थांबा आणि विचार करा की त्या व्यक्तीच्या वागण्यामागे काय कारण असू शकतं. शांत राहून विचार केल्यास तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकता. तुम्ही मनातल्या मनात विचार करू शकता की त्या व्यक्तीच्या जागी जर तुम्ही असता तर तुम्ही काय केलं असतं. त्यामुळे तुम्हाला त्याची वागणूक समजून घेता येईल. संवाद साधा. बहुतेक वेळा गैरसमजामुळे वाद निर्माण होतात, त्यामुळे त्या व्यक्तीशी खुलेपणाने बोला. तुमच्या भावना स्पष्टपणे मांडून सांगा आणि त्यांच्या भावना ऐकून घ्या. या संवादात तुमची नाराजी आणि दुःख मोकळेपणाने व्यक्त करा. त्यानंतर त्यांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. दोघेही एकमेकांशी खुल्या मनाने बोलल्याने गैरसमज कमी होऊ शकतात. क्षमा करा आणि समजून घ्या. प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या समस्यांचा सामना करावा लागतो. म्हणूनच त्या व्यक्तीला क्षमा करा आणि त्याची बाजू समजून घ्या. क्षमा करणं हे तुमचं मन शांत ठेवण्यास मदत करेल. तुम्ही शांत असाल तरच तुम्ही जिंकाल. या प्रक्रियेत तुम्हाला तुमचं मन मोकळं करता येईल आणि तुमचं मानसिक स्वास्थ्य सुधारेल. आपल्या लिमिटेशनची जाणीव ठेवा. जरी आपण दुसऱ्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करतो तरी आपल्या सीमांचीही जाणीव ठेवणं गरजेचं आहे. स्वतःचं मानसिक आणि भावनिक आरोग्य सांभाळणं तेवढंच महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला वाटतं की एखादी व्यक्ती वारंवार तुम्हाला त्रास देत आहे आणि तुमच्या सीमांचं उल्लंघन करत आहे तर त्यांना स्पष्टपणे सांगा. तुमच्या सीमांचा आदर करायला त्यांना शिकवा. प्रोफेशनल मदत घ्या. जर तुम्हाला वाटतं की परिस्थिती हाताबाहेर गेली आहे तर प्रोफेशनल मदत घेणं कधीही उत्तम. काउन्सिलर किंवा थेरपिस्टच्या मदतीने तुम्हाला योग्य दिशा मिळेल. प्रोफेशनल मदतीमुळे तुम्हाला तटस्थ दृष्टिकोन मिळेल आणि तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. यामुळे तुम्हाला तुमच्या मानसिक आरोग्याचा समतोल साधता येईल. स्वतःला वेळ द्या. कधीकधी तुम्हाला वेळ घेऊन स्वतःची काळजी करणं खूप गरजेचं असतं. स्वतःला वेळ द्या, तुमच्या आवडीच्या गोष्टी करा, त्यातून तुमच्या मनाला शांती मिळेल. स्वतःसाठी वेळ काढल्याने तुम्हाला तुमच्या विचारामध्ये स्पष्टता जाणवेल आणि तुम्ही अधिक सकारात्मक दृष्टिकोनाने परिस्थितीला सामोरे जाऊ शकाल. सकारात्मक विचार करा. सकारात्मक विचार करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण तुम्ही नकारात्मक विचारांच्या चक्रात अडकला आहात तर त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचारामुळे तुमचं मानसिक आरोग्य सुधारेल.
प्रत्येक दिवसाची सुरुवात सकारात्मक विचारांनी करा. यामुळे तुमचा दिवस चांगला जाईल आणि तुम्हाला त्रास देणाऱ्या परिस्थितीशी सामना करायला ताकद मिळेल. सहनशक्ती वाढवा. सहनशक्ती वाढवणं ही एक कला आहे. काही वेळा परिस्थिती नियंत्रणात नसल्याने आपण अस्वस्थ होतो. त्यामुळे सहनशक्ती वाढवा आणि परिस्थितीचा सामना करण्याची ताकद मिळवा. ध्यान, योग आणि मानसिक व्यायाम तुम्हाला शांत राहण्यास आणि सहनशक्ती वाढवण्यास मदत करतील. आपल्या यशाचं सेलिब्रेशन करा. लहान लहान यशाचं सेलिब्रेशन करणं हे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या यशाचं सेलिब्रेशन करा आणि स्वतःला प्रोत्साहन द्या. यामुळे तुमच्यात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल. आपल्या यशाचं सेलिब्रेशन केल्याने तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा मिळेल आणि तुमचा आत्मविश्वासही वाढेल. मित्रांनो, या होत्या काही टिप्स ज्या तुम्ही जवळची व्यक्ती त्रास देत असेल तर वापरू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MotivationCha Kida या चॅनलला सबस्क्राईब करा.